तेवढ्यात पाटलाचा मुलगा आला आणि महाराज शेजारी जाऊन धपकन बसला. तर महाराज तीन फूट उंच उडाला, तीन फूट उंच उडाला. अर्धा घंटा वर सिलिंगला चिटकल होता, दोन घंटे तर खाली पडला बेशुद्ध, डोळे पांढरे, कसा तरी शुद्धीवर आला. आणि मग हा मुलगा त्यांच्याकडे बघतोय असा राग राग. महाराज त्यांच्याकडे बघतात. त्यांना हळूच महाराजांच्या पिशवीमध्ये हात घातला. आता पिशवीत काय होतं? पॉकेट आणि नारळ. आमच्या महाराज लोकांचं पॉकेटवर जास्तच लक्ष राहतं. त्याने पाहिलं पॉकेट काढलं यांनी माझं, आता जायचा प्रश्न आहे ना, पॉकेट काढलं, मला खर्चाला भाड्याला सुद्धा पैसे राहणार नाही, आता काय करायचं? तो असा डोळे वटवून पाहायचा, तो आणखीन त्याच्याकडे डोळे वटवून पाहायचा. तो म्हणे अरे बाबा पॉकेट दे, नारळ तुला राहू दे पण पॉकेट दे ना. तो मुलगा म्हणतो सांगू का पप्पाला? अशी मुलं खोडकर असतात. कसं तर त्यांनी हिसकून बिसकून ते पॉकेट घेतलं आणि थोड्या वेळाने पाटलींबाईनं चहा आणला. पाटलींबाईने चहा आणला, याने बशीमध्ये वतला. महाराज इकडून प्यायला लागले, महाराज प्यायला लागले, तो तिकडून बसला, तिकडून तो पण त्या बशीला प्यायला लागला. हा इकडून सुरू करायचा, तो मुलगा फुर करायचा. <laughs> दोघा जणांचा चहा प्यायचा प्रोग्राम चालू झाला चालू झाला. परंतु त्याच्यामध्ये त्या मुलाला सर्दी झालेली होती. त्या तुम्हाला समजलं, त्याला सर्दी झालेली होती, सर्दी चांगली पिकलेली होती. सर्दी अशी पिकलेली होती जसा पाडाला आंबा पिकतो ना तशी सर्दी पिकलेली होती. आणि ती गरम चहाची वाफ त्याच्या नाकामध्ये गेली. त्याने केलं आच्छी, अवघा रंग एक झाला. पूर्ण चहामध्ये चहाचा रंग आणि याचा रंग अवघा रंग एक झाला. महाराज म्हणते तूच पी. नाही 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 तसं नाही चालणार. वाटून खायचं सांगताना, तुम्ही सांगताना वाटून खायचा. एक तीळ सात जणांनी खाल्ला होता, तिकडून तुम्ही प्या इकडून मी पितो, तिकडून तुम्ही प्या इकडून मी पितो. बाप पाहत होता, म्हणे वा कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. महाराजांनी कसा तरी तो चहा पिला, उलट्या करत करत पिला. महाराज उलट्या करायचे काय करणार? महाराजांनी म्हटलं का हो पाटील बुवा एवढाच आहे का? नाही म्हणे अजून दुसरा आहे ना एक, तो कुठे आहे? बाहेर तुमच्या बुटामध्ये पाणी ओतू राहिला. असा लहान मुलाचा स्वभाव असतो. तसं बायाला काय आवडतं? लहान मुलांना खोड्या करायला आवडतं. महिलांना काय आवडतं? सोनं जास्त आवडतं. आवडतं का नाही? इथल्या बायाला नाही आवडत. एकीच्या अंगावर पण सोनं दिसे ना, माग झालं म्हणून घरी ठेवलं काय? अशा नुसत्या ढवळ्याच दिसू राहिल्या, अशा पिवळ्या कोणीच दिसेना. यंदा कापूस कमी झाला का अद्रक कमी झाली? ताई अद्रक भरपूर झाली ना?
सोनं एकशे एक लाख किती आहे? एकसष्ट हजार. आमच्या महाराजांना माहिती घेत केलं तर काय यंदा मंडळीला करून आले बरं का दोन दोन तोळ्याचं. कृष्णा महाराज, परवीन महाराज केलं का दोन्ही तोळ्याचं? महिलांना सोनं आवडतं. संक्रांती सण आला, ती म्हणते अहो सर्व महिलांना दागिने गेले, मला काहीतरी करा ना दागिनं, काहीतरी करा ना. त्याने म्हटलं मायगंगे कापसाला भाव नाही, सात हजार होता, पुन्हा सहा होतो, पुन्हा सात होतो, वाढतो कमी होतो, वाढतो कमी होतो. आद्रकीचं बरं आहे म्हणा यंदा. तसा कापूस <laughs> लोकांचे कर्ज द्यायचंय, तुला कुठं सोनं करू? ती म्हणे अहो काही का करा ना म्हणे, डुप्लिकेट का व्हायना पण करा म्हणे. शेजारने लय मोठं सोनं केलं म्हणे, मला कस का डुप्लिकेट का व्हायना पण करा, डुप्लिकेट का व्हायना पण करा, सोन्याची हौस आहे, महिलांना सोनं आवडतं. त्याने कशी एक तोळ्याची नथ आणली, डुप्लिकेट तर करायची ना. तिचं नाक वगळलं, अशी बांधून घेतली वर, पण घातलीच. आणि ती नथ, महिलाचा असा स्वभाव आहे, दहा पंधरा बायाला दाखवल्याशिवाय तिचं पोट भरणारच नाही. बळजबरी महिलाला बोलायची, आनंदाई चहा घ्यायला या. आनंदाई चहा घ्यायला गेली, तिच्या नथाकडे पाहायची आणि ती म्हणजे कशी दिसती नथ, अशी पाहायची वाकून, बाई नथ तर लय मस्त दिसती. आता चहा प्यायचा होता ना, चहा पिणं झाला, बाहेर गेली म्हणजे माय भुताडासारखे दिसू राहिली, एवढं मोठं नाक लांबलंय आणि ते भुताडासारखे दिसू राहिले म्हणे, पण काय चहा करू सर गोड बोलायचं राहतं ना, तर काय करावं. आणि ती नथ अशी गावात मिरवत होती ना, मग गावात सर्व चांगले थोडे राहते. त्या एक चोर होता, त्यांनी पाहिलं एका तोळ्याची म्हणे, हिच्यावर डापकं मारायचं. चार पाच जण गोळा केले त्यांना, त्याचे मित्र परिवार चोराचा. गोईंग टू संध्याकाळ झाली, बारा एक वाजून गेली तिच्या घरी. तिचा पती जायला होता बाहेर. आता घरी गेल्यानंतर चोराने पाहिलं, ती चोराकडे पाहत होती, चांगली धटमोगरीच होती. बोलायला लागू राहिलो का तुम्हाला हसायसाठी? आम्ही काही बोलत नाही असं, पण नाही तुम्ही जर हसवली ना मग ते बाई रातचा बाबा काही बराच होता, त्यानं काही हसवलंच नाही, म्हणून कसं तरी कणून कुथून म्हणावं लागतं असं. चांगली धटमोगरी होती, तिच्याकडे पाहायची, तो त्याच्याकडे पाहायचा, ती त्याच्याकडे पाहायची. ऐ नथ काढ, ते म्हणतो बापानं आणली काय नथ, माय नवऱ्यानं आणली. आता चोर होतं ते, चांगली बदलली, चांगली हाणली, कणूस तर हाणली, अशी हिरवी पडली, पिवळी पडली. आता तिला माहित होतं ना नथ डुप्लिकेट आहे, देऊन टाकायची ना, परंतु नाही, नाही दिली तिनं. दोघांना खाली पाडली, हातपाय धरले, एकाना चांगली वरबडून काढली, जाण्यासाठी निघाले.
पुन्हा बोलवलं, ऐ इकडे या म्हणे, न्यात तर न्या, डुप्लिकेट आहे. चोराने विचार केला, हिच्यासाठी अर्धी रात घातली आणि डुप्लिकेट ना तिच्यासाठी एवढी झटपट. चोर जाण्यासाठी निघाले, खूप मारली, परत येऊन मारली. मग ती मारता तर मारा, माझा नवरा याच्यापेक्षा जास्तच मारतो. <laughs> तसा महिलाचा स्वभाव. महिलांना काय आवडतं? सोनं आवडतं. मुलांना खोड्या करणं आवडतं. आमच्या माणसाला काय आवडतं? हे म्हणतील वा यांचंच चालू आहे, आपण गप आहे. पण नाही, माणसाला काय आवडतं? काय आवडतं तुम्हाला? चांगले कडक राहणं, इस्त्रीचे कपडे घालणं, थोडंसं मळलं लगेच बायकोच्या अंगात टाकून दिले, ए धुवून काढ, इस्त्री मार, हा नुसता फिरतो. तसं संताची आवड काय आहे? माझ्या जीवीची आवडी, माझ्या जीवीची आवडी,
माझ्या जीवीची आवडी, माझ्या जीवीची आवडी,
पंढरपुरा नेईन गुढी, पंढरपुरा नेईन गुढी, पांडुरंगी मन रंगले, पांडुरंगी मन रंगले, पांडुरंगी मन रंगले. संतांना काय आवडतं? आवडे हे रूप गोजिरे सगुण, आवडे हे रूप गोजिरे सगुण. त्या भगवंताचं सुंदर गोजीर रूप त्या संतांना आवडतं. तसं देवाला काय आवडतं? नाथ महाराज अभंगाच्या प्रथम चरणात सांगतात, आवडे
आवडे देवासी ऐका तो प्रकार, आवडे देवासी ऐका तो प्रकार,
आवडे देवासी ऐका तो प्रकार, आवडे देवासी तो ऐका प्रकार.
नामाचा उच्चार रात्रंदिन, नामाचा उच्चार रात्रंदिन,
तुळसी माळ गळा गोपी चंदन टिळा, तुळसी माळ गळा गोपी चंदन टिळा, तुळसी माळ गळा भुई चंदन टिळा. आवडे देवासी तो ऐका प्रकार, नामाचा उच्चार रात्रंदिवस. देवाला काय आवडतं त्याचं नामस्मरण करणारा भग भक्त देवाला आवडतो. आपण भागवतामध्ये अनेक उदाहरणं बघितले, कोणी कोणी नामस्मरण केलं, कोण कोण देवाला आवडलं. अजामिळाची कथा तुम्हाला माहित आहे. अजामिळाने भगवंताचं नामस्मरण केलं. त्याच्यानंतर गजेंद्र आहे, त्या गजेंद्रानं आपल्या परिवारावर एवढा विश्वास होता, त्याला वाटलं या सरोवरामध्ये माझ्या मुलं मला वाचवतील, पत्नी मला वाचवतील. पण ज्या वेळेस अजामिळा तो नक्र पकडत होता, खोल पाण्यात घेऊन जात होता, परिवाराने विचार केला हा कोटपर्यंत एक दिवस म्हातारा होणार आणि पिकलं पाण्यात गळून जाणार आहे, एक दिवस हा जाणार आहे. म्हणून सर्व परिवाराने त्या गजेंद्राचं साथ सोडली. त्यावेळेस गजेंद्राला चुकलं नाही रे,
नाही रे, नाही कुणाचे कुणी, नाही रे, नाही कुणाचे कुणी,
नाही रे, नाही कुणाचे कोणी, नाही रे, नाही कुणाचे कोणी.
अंती जाशील एकलाच प्राण माझे माझे म्हणून,
अंती जाशील एकलाच प्राण माझे माझे म्हणून,
नाही कुणाचे कुणी, नाही रे, नाही कुणाचे कुणी. बहीण कुणाची भाऊ कुणाची कोण कुणाचे सगळे सोयरे,
बहीण कुणाचा भाऊ कुणाची कोण कुणाचे सगळे सोयरे,
बहीण कुणाची भाऊ कुणाचे कोण कुणाचे सगळे सोयरे,
बहीण कुणाची भाऊ कुणाचा कोण कुणाचा सगळे सोयरे.
मेल्या मागे सर्व राहिले तुटेले धागे दोरे,
मेल्या मागे सर्व राहिले तुटेले धागे
नाही रे, नाही कुणाचे कुणी, नाही रे, नाही कुणाचे कुणी,
नाही रे, नाही कुणाचे कोणी, नाही रे,
नाही कुणाचे कुणी.
या जगामध्ये कोण कोणाचं नसतं हे गजेंद्राला केव्हा कळालं? ज्या वेळेस सर्व परिवाराने त्याची साथ सोडली. पत्न्याने विचार केला, तुम्ही त्या पत्न्यासाठी, ज्या परिवारासाठी कितीही कमवा, किती लांड्या लबाड्या करा, दुसऱ्याचे बांध कोरून कोरून जमिनी वाढवा, परंतु शेवट तीच पत्नी म्हणते, बाईल म्हणता घर मेला तरी बरे, नासविले घर थुंकून या. तीच म्हणते हा कधी मरतो म्हणे, देवा अरे याचं कुठं गुतलं म्हणते का नाही, म्हणता का नाही? इथल्या नसं म्हणत, तिकडं गोपीकडचं सांगतो मी. तुम्ही खूप चांगले आहे, बाबांच्या परिवारातले आहे, सर्व बाबांचं ऐकता नाही का? म्हाताऱ्याला म्हणत नाही ना असं. म्हाताऱ्याला म्हणलं ए चहा आण ना, आता तर प्याल ना, लागले तुला चहाची तलब. त्यांचं बाई नवतरपणात काय, जाऊ लग्न केलं तेव्हा म्हणायचा काय चंद्रमुखी आहे. लग्न झाल्यावर म्हणतो थोडे दिवस थांबला की म्हणतो मग ती काय दिसायला लागते? सूर्यमुखी. अर्धा झाल्यावर सूर्यमुखी, लग्नाच्या अगोदर चंद्रमुखी, लग्न झालं दोन चार सात आठ पोरं झालीत मग ती काय होती? ज्वालामुखी. अंबा भवानी की. असं माणसाचं प्रेम आहे आणि ते प्रेम नात्यातलं कमी होत जातं, दिवसांदिवस दिवसांदिवस ते माणसाचं प्रेम कमी होत जातं, संसारात प्रेम कमी होत जातं आणि परमार्थामध्ये तुमची उत्तर उत्तर भक्ती वाढत जाते. हा परमार्थामधला आणि संसारामधला फरक आहे. तसा याने विचार केलं, आता मला वाचवणारा कोणीच नाही, म्हणून त्यांनी काय केलं, फक्त भगवंताचं नाव घेतलं, हे परमेश्वरा मला वाचव. फुल तोडलं, आकाशाच्या दिशेने फेकलं, जगाचा मालक चक्र घेऊन आला, त्या नकराचा उद्धार केला आणि गजेंद्राची सुद्धा सुटका केली. म्हणून भगवंताने आपल्याला हा देह दिलाय, देवे दिला देह भजना गोमटा, तोया झाला बाधा, तोया झाला बाधा म्हणजे तोया झाला फाटा बाधिकेचा. देवाने हा आपल्याला जो मनुष्य देह आहे तो दिलेला आहे. कबीरदासजी म्हणतात ना,
देवे दिला देह भजन गोमटा, देवे दिला देह भजन गोमटा,
देवे दिला गोमटा.
तोया झाला पाटा बाधिकेचा, तोया झाला पाटा बाधिकेचा, बाधिकेचा. देवे दिला देह भजन गोमटा, देवे दिला देह भजन गोमटा.
देवे दिला देह भजन गोमटा, देवे दिला देह भजन गोमटा. भगवंतानी सुंदर असा हा आऊट हात का आऊट हात का मानव देह अल्लाह ने तुझ दिया, खाया पिया से सोया नाहक जन्म गवाया. संत कबीरदासजी म्हणतात आऊट हात का मानव देव, आऊट म्हणजे साडेतीन हाताचा, ज्याच्या त्याच्या हातानं त्याचा जो देह आहे साडेतीन हाताचा तो भगवंताने तुला दिलाय. आपण काय करतो, अल्प आयुष्य मानव देह शत गणिला ते अर्धरात्र खाय, पुढे बालत्व पीडा रोगक्षय, काय भजनासी उरले ते पाहेगा. माणसाचं आयुष्य अर्ध झोपेमध्ये निघून जातं, पुढे वृद्धत्व आहे, आजार आहे, अशामध्ये निघून जातं. मग भजनासाठी किती उरतं. असा सुंदर असा मनुष्य देह आपल्याला भगवंताने दिलाय ना, परंतु तो आपल्याला कळत नाही. केव्हा कळतो? जोपर्यंत आपले हातपाय ठीक आहे तोपर्यंत. संतांनी सांगितलंय ना, जवळ आहे सकळा सिद्ध आहे, हात चालावया पाय, तव तू आपले सोयीत आहे, तीर्थयात्रा जाया चुकू नको.
भजन कर मस्त जवानी में बुढ़ापा किसने देखा है, भजन कर मस्त जवानी में बुढ़ापा किसने देखा है.
भजन कर मस्त जवानी में बुढ़ापा किसने देखा है, भजन कर मस्त जवानी में बुढ़ापा किसने देखा है.
आंख से अंधे हो जाओगे,
अंधे हो जाओगे,
दर्श तुम कर नहीं पाओगे,
दर्श तुम कर नहीं पाओगे.
आंख से अंधे हो जाओगे, दर्श तुम कर नहीं पाओगे. दर्श कर दर्श करो दर्श कर भरी जवानी में बुढ़ापा किसने देखा है.
कर मस्त जवानी में बुढ़ापा किसने देखा है, भजन कर मस्त जवानी में बुढ़ापा किसने देखा है.
हाथ से लूले हो जाओगे,
हो जाओगे,
माला तुम कर नहीं पाओगे,
माला तुम फेर नहीं पाओगे,
हाथ से लूले हो जाओगे,
माला तुम फेर नहीं पाओगे।
माला कर, माला कर, माला कर भरी जवानी में बुढ़ापा किसने देखा है.
भजन कर मस्त जवानी में बुढ़ापा किसने देखा है. भजन कर मस्त जवानी में बुढ़ापा किसने देखा है.
पैरों से लंगड़े हो जाओगे, पैरों से लंगड़े हो जाओगे, वारी तुम कर नहीं पाओगे,
वारी तुम कर नहीं पाओगे.
हाँ, पैरों से लंगड़े हो जाओगे,
से लंगड़े हो जाओगे,
वारी तुम कर नहीं पाओगे,
वारी तुम कर नहीं पाओगे.
वारी कर, वारी कर, वारी कर भरी जवानी में बुढ़ापा किसने देखा है.
भजन कर मस्त जवानी में बुढ़ापा किसने देखा है.
कर मस्त जवानी
बुढ़ापा किसने देखा है. भजन कर मस्त जवानी में बुढ़ापा किसने देखा है. एखाद्याला जर आपण म्हणाला चला ना तीर्थयात्रेला, हे का आमचं वय आहे का, जाऊ जाऊ नंतर गेलो असतो, पण आपण म्हणतो ना चला ना अनुष्ठानाला जाऊ, तीर्थयात्रेला जाऊ, गेलो असतो पण, गेलो असतो पण, पण पण म्हणता म्हणता जावयाची सरपणाची तयारी होते, तोपर्यंत हा शुद्धीवर येत नाही. म्हणतो आता काय तरुणपणे काय परमार्थ करायचंय का? परमार्थ केव्हा करायचा? म्हातार झाल्यावर. मग म्हातार झाल्यावर माळा जपता येते का? असे हात थरथर थरथर कापतात, तोंडाने राम राम म्हणायच्या ऐवजी काय म्हणतो मग, लांब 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 दात पडून जातात ना, हवा इकडून कुणीकडे निघून जाते, लांब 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 म्हणतो, नीट राम सुद्धा म्हणता येत नाही. चला ना वारीला, आता पाय चालत नाही. काळ पाहिला ना कोणाला पकडतो? पायाला पकडतो. मग पायाला पकडल्यानंतर कानपूर लाईन बंद होते, कानपूर लाईन झाली पण नागपूर गळायला लागतं, नागपूर गळतं, कानपूर लाईन बंद होती. देवाने आपल्याला एवढा सुंदर नरदेह दिला, याची काय करतात संतांनी सांगितलं ना, तरणा भाग्यवंत नटे हरी कीर्तने. भगवंताची भक्ती तरुणपणात होती, प तरुणपणातच भगवंताची भक्ती केल्या जाते. ध्रुवाचं वय काय होतं? कथा ऐकली ना आपण भागवतामध्ये, सात वर्षाचं ध्रुवाचं वय, तरी सुद्धा भगवंताची प्राप्ती त्यानं करून घेतली. प्रल्हादाचं वय किती होतं? भक्तीमध्ये वयाला महत्व नसतं. जोपर्यंत आपले हात पाय चालतात, जोपर्यंत आपल्या डोळ्याला नीट दिसत.
तू लाख इबादत कर ले, ना कर बेटी नादानी, हर उड़ जाए.